बँकेचं कर्ज भरायचं राहिलंय तर हे लक्षात ठेवा. 30 दिवस is overdue, 60 दिवस is delinquent, 90 दिवस is NPA, non performing asset. हा टप्पा धोकादायक ठरतो. बँका कर्ज वसूल करताना कोर्टात न जाता काय करतात? नंबर 1, सेक्शन 13(2), 60 दिवसांची नोटीस. नंबर 2, सेक्शन 13(4), मालमत्तेवर कब्जा. नंबर 3, नंतर पेपरमध्ये लावतात ऑक्शनची जाहिरात. कोर्टाची गरज लागत नाही, पण SARFAESI कायद्यात कर्जदाराचे हक्कही आहेत. 60 दिवसात बँकेच्या नोटीसला उत्तर द्या. 45 दिवसात DRTमध्ये अपील करा. Recovery एजंटबद्दल RBIकडे तक्रार करा. लोन रिकव्हरी टाळायची आहे? मग हे कायदेशीर पर्याय वापरा. Loan Restructuring, EMI कमी होतो. वन टाइम सेटलमेंट, एक रकमी व्यवहार. मोराटोरियम, थोडा वेळाची सूट. DRT appeal, कायदेशीर संरक्षण मिळतं. एक अनुभवी वकील काय करू शकतो? बँकेच्या नोटीसला उत्तर तयार करतो, DRT appeal दाखल करतो, सेटलमेंटसाठी बोलणी करतो, EMI restructure करण्यास मदत करत. SARFAESI कायदा बँकेला अधिकार देतो, पण कायदा तुम्हाला संरक्षणही देतो. Follow करा वकील Talk, कायद्याची माहिती सोप्या भाषेत. या टॉपिक संदर्भातील माहिती आणखी डिटेलमध्ये हवी असल्यास कॉमेंट करा.